अशोक चव्हाणांच्या बद्दल माझ्या मनात फक्त प्रेम आणि आदर आहे जो माणूस आपल्याशी चांगला वागतो ना त्याचं नेहमी चांगलंच भलं व्हा पण मला एक कळत नाही की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही आहेत आता आदर्श म्हणजे नु साधा साधा घोटाळा नाही आदर्श आदर्श आई आदर्श वडील आदर्श शिक्षक माहिती होतं पण घोटाळ्यातला आदर्श नव्हता बाई माहिती मला खरं आहे का नाही सांग आणि काय घोटाळा आता असं म्हणजे हे वेदना देणारी गोष्ट आहे की घोटाळा कसला आरोप काय की जे शहीद झालेले भारताचे सुपुत्र आहेत त्यांच्या ज्या वीरपत्नी आहेत त्या वीरपत्नीला घर दिलं आणि त्या घरावर भ्रष्टाचार कोणी केला त्या वीरपत्नीला घर नाही मिळालं त्याचा भ्रष्टाचार करून ते, ते, चा ते सगळं जे गे मिळालं ते अशोक चव्हाणांच्या पदरात पडलं असं मी म्हणत नाही भारतीय जनता पक्ष म्हणतो आता मला एक सांगा शुक्रवारी पार्लमेंट चालू होतं पार्लमेंटमध्ये निर्मलाजी निर्मला ताई यांचं माझे अतिशय वैयक्तिक संबंध चांगले आहेत अतिशय चांगली महिला आहे त्या आल्या आणि म्हणाल्या की हे वेळमत्वाचे शुक्रवारी अगुरुवारी चार का साडेचार वाजता आणि ते असं म्हणाल्या की आता मी हे मी श्वेतपत्रिका करणारे पार्लमेंटमध्ये म्हटलं कसली श्वेतपत्रिका तर ते म्हणाले व्हाईट पेपर श्वेतपत्रिका भ्रष्टाचाराची म्हणलं कुणाच्या भ्रष्टाचाराची ते म्हणजे तुम्ही सगळे काँग्रेसचे सोयरे मग कोयरे म्हटलं आमचा कसला आम्ही सत्तेत नाही आमचा कसला भ्रष्टाचार आणि नऊ वर्ष काय झोपला होता काय आत्ता भ्रष्टाचार काढताय आमचा म्हणले नाही नाही भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हटलं बरं दाखवा कागद बघितला कागद पहिलंच नाव होतं आदर्श घोटाळा म्हणजे अरे तेच ते जा झाला गुरुवार शुक्रवारी सकाळी अकरा वाजता आमचा सुरू झाला युक्तिवाद त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोण करतं तर काँग्रेस मी म्हणत नाही हां ओ टी व्हीवाले नीट रेकॉर्ड करा नाही तर अर्धच दाखवाल तर आम त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस पक्षाने भ्रष्टाचार केला आणि सगळ्यात मोठ्या देशात भ्रष्टाचारी माणूस कोण तर अशोक चव्हाण असं भारतीय जनता पक्ष म्हणाले इथून आम्ही हल्ला चढवला काय तुम्ही असं कागद घेतला आणि सांगितलं हे बघा हे कागद आहेत असे अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत असं तसं तसं सगळं ऐकलं मी गप बसलो झालं शुक्रवार संपला गुरुवारी निर्मलाताईंनी आरोप केला शुक्रवारी भारतीय जनता पक्षाने आरोप केला शनिवार रविवार पार्लमेंट नव्हतं सोमवारी सकाळी मी टी व्ही लावला पावणे आठ वाजता आणि बातम्या चेक करायला आणि त्याच्यात होतं की अशोक चव्हाण नॉट रिचेबल तर सकाळी पावणे आठ वाजता माणूस आंघोळ करू शकतो योगा करू शकतो चालायला जाऊ शकतो नॉट रिचेबल त्याच्यात काय म्हणजे उगाच काहीतरी पेपरवाले ना सारखंच मागे लागतात असं म्हणून मी विषय बंद करून टाकला दोन वाजता मी प्रचारात होते लोकं धावत आले ओ अशोकराव सापडले म्हटलं हरवले कधी होते म्हणले नाही नाही सापडले ते म्हटलं कुठे सापडले ते म्हटलं भारतीय जनता पक्षाच्या ऑफिसमध्ये म्हटलं हो नाही हो अशोकराव असं कसं जातील तिकडे ते म्हणले हो लावा टी व्ही आम्ही आपल्या फोनवर टी व्ही लावला आणि खरंच ना ती पट्टी घातली होती आणि अशोक चव्हाण बसले होते देवेंद्रजींच्या शेजारी मला वाटतं का त्या बावनकुळेजींच्या शेजारी म्हणजे हे तिथे का गेले वा चुकलं वाटतं रस्ता तर तिथे बसले मग त्यांनी भारतीय जनता पक्षाचं कौतुक केलं हा झाला सोमवार म्हटलं असं कसं झालं काल तर म्हणत होतं ते भ्रष्टाचारी आहे सगळ्यात मोठा भ्रष्टाचार यांनी केला आहे झाला मंगळवार मंगळवारी फॉर्म भरला आणि बुधवारी मी तर पाच वर्षाची खासदार होणार आहे अशोकराव सहा वर्षाचे खासदार बिनविरोध झाले आता मला प्रश्न पडला आम्ही सहा सहा महिने मेहनत करून प्रचार करतो दिवस रात्र बायका पोरवर नवरा कुणाला आम्ही भेटत नाही वणवण सगळे फिरतो आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आणि आम्ही निवडून येणार पाच वर्षासाठी ज्यांनी म्हणे भ्रष्टाचार केला त्यांनी एक बोट पण हलवलं नाही आणि सहा वर्षाची कंडिशन मध्ये बसून भ्रष्टाचाराचे आरोप करून आज ते खासदार झाले भाग्य बघा कुंडली तो चेक करणे पडे इथे मेहनत करून करून थकतोय आम्ही रात्री चार तास पाच तास झोपतोय आणि हे आठ तास बारा तास झोपून खासदार होत आहे काय फॉर्म्युला आहे म्हणजे भ्रष्टाचार आणि मला फक्त एकच प्रश्न पडतो ह्याच्यामध्ये की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत का नाही कारण ना खाऊंगा हे मी नाही म्हणलेले जे म्हणले त्यांनी त्याचं उत्तर द्यावं की जर भ्रष्टाचार केला असेल तर ना खाऊंगा गा आणि जर भ्रष्टाचार केला नसेल तर मग भारतीय जनता पक्षाने हात जोडून अशोक चव्हाण त्यांचं कुटुंब आणि काँग्रेस पक्षाची माफी मागितली पाहिजे की आम्ही खोटे आरोप केले महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा